नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. वरण आपण नुसतं हळद, हिंग, मीठ टाकून पण करतो, टोमॅटो, हिरवी मिरची पण टाकून पण करतो आणि चिंच गूळ टाकून आमटी पण करतो आपण, किंवा चिंच गुळाचं वरण किंवा गोड आंबट वरण पण करतो. तर मी आज तुम्हाला गोड आंबट वरण, आम्ही त्याला गोड आंबट वरण म्हणतो, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. आपल्याला गोड आंबट वरण करण्यासाठी तुरीची डाळ शिजवलेली, म्हणजे आपण जे वरण लावतो ना ते तीच डाळ, तुरीची डाळ ती शिजवलेली, तेल लागणार आहे फोडणीसाठी, जिरं, मोहरी, हळद, हिंग, तिखट, काळा मसाला किंवा गरम मसाला, त्याच्यात चिंच, गूळ आणि मीठ एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. आता आपण गॅस पेटवून कढई तापायला ठेवू. कढईत आपण तेल आधीच टाकलेलं आहे, याला चिंच गुळाचं वरण पण म्हणतात. जिरं मोहरी तडतडली आहे. आता आपण टाकू हिंग आणि गॅस आता आपण बारीक करून घेऊया. आता आपण एका पळीमध्ये हळद, तिखट, तिखट जसं तुम्हाला आवडत असेल, कमी तिखट जास्त तिखट तसं टाकायचं, आणि हा काळा मसाला किंवा गरम मसाला हे असं पळीत घ्यायचं आणि मीठ पण घ्यायचं. हे टाकायचं तेलामध्ये आणि मग ही आपण चिंच भिजत घातली ना पाण्यात, ते याच्यात टाकून द्यायचं. तुम्ही चिंचेच्या ऐवजी आमसूल सुद्धा टाकू शकतात, ती सुद्धा आमटी छान लागते. आणि आता याच्यामध्ये टाकायचा गूळ. आता हे छान उकळू द्यायचं. अजून याच्यात पाणी टाकायचं. आपलं छान ही डाळ ही घोटली गेली आहे छान. आता आपण ते आता वरणात टाकून घेऊ. हे जे फोडणीचं पाणी केलंय ना आपण, त्याच्यात ही डाळ टाकायची आणि तुम्हाला जसं घट्ट पातळ पाहिजे असेल तसं तुम्ही करायचं. आता हे वरण आपण पोळीसोबत पण खातो. मस्त पोळी कुचकरायची आणि त्याच्यावरती हे छान वरण टाकायचं. त्याच्यावर थोडीशी हे आमटी आहे किंवा वरण आहे, हे जरा पातळच पाहिजे थोडंसं. आणि आपण जे तिखट, हळद, मीठ, जो गरम मसाला पळीत घेतला तर ते डायरेक्ट तेलात टाकलं असतं तर ते जळून गेलं असतं, म्हणून ते पळीत घ्यायचं. आणि मीठ का घेतलं तर मिठाने जरा ताप तेलाचा कमी होतो, त्याच्यामुळे मग ते जळत नाही. आणि लगेच ते जरा हलवल्यानंतर पाणी टाकून द्यायचं. आणि तेलातच गूळ आणि चिंच टाकलं की त्याच्याने तरंग पण छान येतो गुळाने, त्याच्यामुळे गूळ हा आधीच टाकून द्यायचा, छान तरंग येतो मग. त्याच्यात अजून पाणी टाकायचं आणि जे शिजलेली डाळ आहे ती छान घोटून घ्यायची रवीने, म्हणजे छान वरण मेळ धरून येईल, एकजीव होईल छान. वरण पातळ म्हणजे खूप पातळ पण करायचं नाही, आपण वरण भाताबरोबर करतो त्याच्यापेक्षा जरा पातळ करायचं. हे बघ, अशा पद्धतीने आपण वरण हे पातळ करायचं आणि याला छान आता मंद आचेवरती उकळी येऊ द्यायची. त्याची छान आंबट आणि गोड चव आली पाहिजे असं गूळ आणि चिंच घालायची. आता मी एवढ्या वरणाला वाटीभर फोडलेला गूळ टाकला आणि चिंचेचे छोटे छोटे काहीतरी 5-7 बुटूक म्हणतात त्याला, तेवढं टाकलंय मी. अशा प्रकारे आपलं हे वरण छान उकळलंय आणि मस्त त्याला छान असा तरंग आलाय, एकदम मस्त सुरेख झालंय आपलं वरण आणि मस्त घमघमाट येतोय वरणाचा. कधी कधी आपल्याला भाजी खाऊन कंटाळा येतो, मग त्यासाठी आपण हे असं मस्त वरण करायचं आणि ते गोड आंबट असतं म्हणजे तोंडाला पण छान चव येते. पोळी मस्त त्यात कुचकरून घ्यायची आणि छानपैकी असं जेवण जेवायचं.
चालूच आहे.
आता आपण मस्तपैकी जेवणासाठी ताट वाढून घेऊया. पोळी वाढूया, आमटी ठेवू, छानपैकी मस्त तोंडी लावायला लोणचं, भात, भातावरती छान आमटी, त्यावर मस्तपैकी तुपाची धार, आमटीमध्ये तुपाची धार. माझी केलेली रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल, त्यात काही शंकाच नाही, तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरला असाल तर आवर्जून करा आणि ते घंटीचं बटन असतं ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघता येतील पहिल्यापासूनचे, नंतर मी जे काही टाकत राहील ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आणि माझं जे रेसिपी आहे तुम्ही न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल, त्यात काही शंकाच नाही. तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरला असाल तर आवर्जून करा आणि ते घंटीचं बटन असतं ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघता येतील पहिल्यापासूनचे, नंतर मी जे काही टाकत राहील ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आणि माझं जे रेसिपी आहे तुम्ही न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. तुम्ही असं चिंच गुळाचं वरण करता का आणि कशा पद्धतीने करतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली का हे पण मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी रेसिपी तुम्ही करून बघा. आता आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.